तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत तुला शिकवेन चांगला धडा या मालिकेमध्ये कोणतीशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अक्षराने भुवनेश्वरीच्या नाकावर टिचून केलं घरामध्ये प्रवेश, तर पलटवणार संपूर्ण डाव. तर मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आता भुवनेश्वरीचा पापाचा घडा चांगलाच भरलेला असतो. आता मात्र अधिपतीकडून आलेल्या लेटरवरून अक्षराला डाऊट येतो, कारण अधिपतीला असं काही मनात असतं तर अधिपतींनी मला सांगितलं असतं असं तिला विचारू लागतो. त्यामुळे ती आता विचार करत असते. तर इकडं मात्र अधिपतीने आता भुवनेश्वरीसमोर आता अक्षराची निवड केलेली असते, त्यामुळे भुवनेश्वरीला चांगला धक्का बसतो. तरीसुद्धा भुवनेश्वरी काही गप्प बसत नसते, ती आता अधिपतीला बोलण्यामध्ये अडकवत असते. मात्र अधिपती आता अक्षराची बाजू घेत असल्याने भुवनेश्वरी खूप मोठा असा डाव खेळते. तर इकडं मात्र अक्षरा रात्रीच्या वेळेस आता विचार करत बसलेली असते. तिला कळत नसतं की अधिपतींना कसं समजवायचं, कसं मनवायचं. मला तर असं वाटतं की अधिपती माझ्यासोबत बोलण्याचा खूप प्रयत्न करत असतील, मात्र हे भुवनेश्वरी मॅडम मध्येच येऊन त्यांना थांबवत असणार, भेटू देणार नसणार. आता मलाच काहीतरी करावं लागणार. तेवढ्यातच आई बाहेर येतात. अक्षरा एवढ्या रात्रीला बाहेर काय करते, चल ये लवकर, झोपायचं नाही का? आता मात्र अक्षरा घरामध्ये येते, मात्र तिच्या डोक्यामध्ये एकच प्रश्न चालत असतो. आता मात्र अक्षराला एवढं टेन्शनमध्ये बघून आई तिला विचारू लागतात, कसला विचार करते, काही झालं का? तेव्हा अक्षरा बोलते, आई मला तुला एक विचारायचं आहे. कौतुक करणाऱ्या भुवनेश्वरी मॅडम खऱ्या की त्या कोणी नसताना माझ्यासोबत बोलतात त्या भुवनेश्वरी मॅडम खऱ्या? हाच प्रश्न पडतोय मला. तेव्हा मात्र आई बोलतात, तेच ना, मी तुला तेच सांगते, अधिपतींना काय हवं आहे त्यांचं कौतुक आणि तुला तेच करायचं आहे. जेव्हा अधिपती घरी नसतात तेव्हा त्यांच्या मागं जे काही घडतं ना तेच तुला आता भुवनेश्वरी मॅडमसोबत करायचं आहे. आता मात्र अक्षराच्या डोक्यामध्ये खूप भन्नाट प्लॅन येतो. ती आता अधिपतीसमोर आता भुवनेश्वरीची माफी मागण्याचं ठरवते. तर इकडं मात्र भुवनेश्वरी आता अधिपतीसमोर खूप मोठासा प्रश्न ठेवते, जर सुनबाईंनी मला सासू म्हणून स्वीकारलंच नाही तर? तेव्हा मात्र अधिपती बोलतो, तेच ना आई साहेब, आता जर त्यांनी तुमच्याशी जुळून नाही घेतलं तर आम्ही सुद्धा विसरून जाऊ की आमच्या बायको हे सर्व काही आहे. आता मात्र भुवनेश्वरीला वाटतं की अधिपती फसले. मात्र इकडं अक्षराने भुवनेश्वरीचा डाव आता भुवनेश्वरीवरच पलटवलेला असतो. ती आता सरळ आता सकाळून सासरी येते. तेव्हा अक्षरा सरळ आता भुवनेश्वरी मॅडमच्या पायावर पडून त्यांची माफी मागू लागते. सासूबाई मला माफ करा, माझं खूप चुकलं, मी असं जायला नको होतं. आता मात्र अधिपतीसुद्धा बाहेर येतो. आता मात्र अक्षरा अधिपतीसमोर चांगला ड्रामा करू लागते. त्यामुळे अधिपतीला वाटतं की अक्षराने आता आईसाहेबांना सासूबाई म्हटलंय, अधिपतींना फार बरं वाटत असतं. मात्र हा अक्षराचा डाव असतो. भुवनेश्वरी मॅडमचा खरा चेहरा अधिपतीसमोर आणण्यासाठी तिला हे करावंच लागणार आहे. मित्रांनो, आजचा भाग इथं संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकविणं चांगला धडा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.